आता तुम्ही काल माझी पोस्ट पाहिली असेल, त्याच्यामध्ये माझं बुडलेलं तुम्ही खरबूज पाहिलं असेल आणि ते पाहिल्यानंतर तुम्हाला वाटलं असेल की ते खरबूज आता येतच नाही. पण मी पांडुरंगाची शपथ घेऊन सांगतो, त्या पिकाला काही होत नाही. या पिकाला या निसर्गानं एवढी ताकद दिली आहे की मी दहावीस टक्क्यातला मालक आहे. मी जे कष्ट करतोय, मी जे त्याचं संगोपन करतोय, हे दहावीस टक्क्यामध्ये ऐंशी टक्के हा बाप म्हणजे निसर्ग त्याला जगवणार आहे. अडचणीच्या प्रसंगी त्याला आधाराची गरज आहे, त्याला पीक व्यवस्थापन करायची गरज आहे. त्या दिवशी तुमचा रोल महत्त्वाचा असतो आणि तो दिवस, तो वेळ, ती काळ आणि वेळ जर तुम्हाला ओळखता आली तर निश्चितपणानं, म्हणजे तुम्ही बघितलं असेल, गुडघ्यानं जरी पाणी थांबलं असेल तरी ते पाण्याचा निचरा होईपर्यंत पण त्या पावसामध्ये मी शेतातून हललेलो नाही. म्हणजे ती अशी वेळ होती, रात्रभर पाणी थांबलं असतं, वॉटर लॉगिंग झालं असतं तर निश्चितपणानं पिकावर त्याचा परिणाम झाला असता. म्हणजे आपली जबाबदारी खूप कमी आहे, परंतु ती तेवढीच महत्त्वाची सुद्धा आहे.